ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एका माणसाला तूप पाहिजे असतंय. तूप घेण्यासाठी तो दुग्धालयाला किंवा दूध डेअरीला जातो. जाऊन विचारतो, तूप आहे का म्हणून. मालक सांगतात, आहे की, पण दोन रूपात आहे, तुम्हाला कुठलं पाहिजे म्हणून मालक विचारतात. तो व्यक्ती परत विचारतो, ते कुठले दोन रूपातले? मालक सांगतात, एक दुधात विरघळलेले आणि एक आयता तयार केलेले तूप आहे, तुम्हाला कुठलं पाहिजे? त्या व्यक्तीला आयता तयार केलेल्या तुपावर थोडंसं संशय येतोय, मला दुधातलंच द्या, आम्ही घरी जाऊन काढून घेतो त्यातले म्हणून दुधातले तूप घेतो. भावांनो, हे सांगण्याचं कारण की प्रत्येकांना देव पाहिजे असतोय. तुम्हाला माहीतच असेल, देव दोन रूपात असतो, एक साकार आणि एक निराकार. साकार रूपात असलेले देव आणि निराकार रूपात असलेले देव कुठे असतात, कुठे आहे म्हणून तुम्ही जर विचारला तर मी सांगेन, सद्गुरूमधले देव साकार रूपाचे असतो आणि मूर्तीमधले देव निराकार रूपाचे असतो. म्हणजे सद्गुरू हे आयता तयार झालेले तूप आहे आणि मूर्ती जे असतात ना ते दुधातले तुपासारखे आहे. तुम्हाला कुठलं पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जर तुमच्याकडे सद्गुरू असेल किंवा तुम्ही जर सद्गुरूंच्या सावलीखाली असेल तर तुम्ही आयता तूप खात आहात आणि तुमच्याकडे जर सद्गुरू नसेल, केवळ आणि केवळ देवांचे मूर्ती असेल तर तुम्ही दुधामध्ये विरघळलेले तूप खात आहात म्हणून समजून घ्यावे. हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.